Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण शेवगे येथील निसर्ग टेकडी प्रकल्पास केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे भूजल वैज्ञानिक उपेंद्र धोंडे यांची सदिच्छा भेट. ब्राह्मण शेवगे येथील हरित प्रकल्प निसर्ग टेकडी या ठिकाणी सहज जलबोधकार म्हणून सुपरिचित असलेले केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे भूजल वैज्ञानिक उपेंद्र धोंडे, पुणे यांनी भेट दिली. गावाच्या वतीने काटेसावर झाडाचे रोप भेट देऊन स्वागत करण्यात आले. तसेच निसर्ग टेकडीवर त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. निसर्ग टेकडी हा हरित प्रकल्प साकारण्यासाठी सन दोन हजार एकवीस पासून प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये त्रिस्तरीय पुनर्भरण व पंचस्तरीय वनीकरण या आदर्श सूत्रातून हा प्रकल्प साकारला आहे. उपेंद्र धोंडे यांनी या प्रकल्पाला वेळोवेळी जलसंधारण उपचारासाठी मार्गदर्शन केले असून या मार्गदर्शनाची तांत्रिक अंमलबजावणी सेवा सहयोग सामाजिक संस्था आणि गुणवंत सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. एक गाव एक तलाव, पाणलोट उपचार, रिचार्ज शाफ्ट असे अनेक प्रयोग या ठिकाणी यशस्वी पद्धतीने केले गेले आहेत. तसेच भूजल अभियान अंतर्गत ब्राह्मण शेवगे शिवाराचा आदर्श भूजल आराखडा तयार करण्यासाठी उपेंद्र धोंडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. गेले चार वर्षापासून सातत्याने जलसंधारण व वृक्ष संवर्धन केल्यामुळे या परिसरात गवत, काटेरी झाडे, झुडपे वाढत असल्यामुळे जैवविविधतेने हा परिसर नटला आहे. या प्रसंगी मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा अभियान चाळीसगावचे प्राध्यापक आर एम पाटील, जलमित्र परिवार चाळीसगावचे शशांक अहिरे, ब्राह्मण शेवगे येथील भूजल अभियानाचे माजी सरपंच ज्ञानेश्वर राठोड, प्रवीण देसले, रवींद्र देसले, संजय बाविस्कर, प्रदीप देसले व जल व पर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी उपस्थित होते. निसर्ग टेकडी प्रकल्प यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे उपेंद्र धोंडे यांनी अभिनंदन केले आणि तांत्रिक खबरदारी घेऊन उपाययोजना केल्यामुळे समाधान व्यक्त केले. यावेळी रहा अपडेट न्यूजला दिलेली प्रतिक्रिया बघा. Bureau report, Murad Patel.
दोन हजार एकवीसमध्ये निसर्गभेट नावाची एक संकल्पना आम्ही अ, त्याचा प्रचार प्रसार करत असताना अ, इथं स्थानिक अ, सोमनाथ भाऊ, शशांक अहिरे आणि अन्य सहयोगी मंडळी यांच्या विचारातून हा निसर्ग टेकडी अ, जो परिसर आहे हा अ, आकारास आलेला आहे. साधारणतः चार वर्षाच्या मेहनतीनंतरचं हे आजचं चित्र आहे. आणि आमची जी भावना होती की अ, कोणत्याही प्रकारचं वनीकरण जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी जलसंधारण आणि वनीकरण याची आदर्श जोड असली पाहिजे. या ठिकाणी जी जलसंधारणाची कामं झाली त्यामुळे आणि अ, सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी एक उत्तम जंगल अ, अस्तित्वात आलं आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन. मी उपेंद्र धोंडे, भूजल वैज्ञानिक, पुणे, मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.